हॅलो गाईज, नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर परत एकदा माझ्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर माझा हा ब्लॉग ला म्हणजे कमीत कमी 2 वीक, 2 आठवड्याच्या नंतर येतोय, कारण मागचा ब्लॉग मी एक शूट केला होता, ते काही रिझन्समुळे स्टोरेज फुल झाल्यामुळे डिलीट झाला. तर आता मी हा दुसरा ब्लॉग शूट करते आणि दुसरा ब्लॉग असा काय स्पेशल आहे ते मग तुम्हाला सांगते मी. तर आता आहे ना संध्याकाळचे आत्ता वाजलेले, 7:30 वाजले आता बरोबर, आणि आम्ही जातो आता बिर्याणी खायला, कारण माझी इच्छा होती खूप दिवसानंतर, खूप दिवसापासून की बिर्याणी खायची बाबा. तर बिर्याणी खायला चाललो होतो आम्ही एका स्पेशल ठिकाणी. मग बिर्याणी खाणार आणि बिर्याणी खाल्ल्याच्या नंतर आम्ही तिथून पुढे काय करणार आणि आमचं ह्या ब्लॉग मध्ये काय स्पेशल होणार आहे हे तुम्हाला मी दाखवते. तर चला. तर आता आम्ही त्या बिर्याणीच्या लोकेशनला आलोय आणि आता आम्ही बिर्याणी घेणार आहे. बिर्याणी आम्ही असं मनसोक्त बिर्याणी खायला आणि खूप दिवसानंतर, कारण मला इन्फेक्शन झालं होतं, त्याच्यामुळे मला काही खायची नव्हती. म्हणजे मी शक्यतो वाईट पदार्थ सोडून दिले, जसं बिर्याणी, गवार, वांग, शेवगा, मला जेवढं आवडतं भाजी तेवढं मी सोडून दिल्या होत्या. आणि चिकन तर माझं फेवरेट असते म्हणून चिकन पण सोडून दिलं होतं. तर भाजी पण नव्हते खात आणि बिर्याणी तर बिलकुलच नाही. तर आता मी बिर्याणी खाणार आणि मग आम्ही पुढे काय करणार.
आता आमची बिर्याणी आलेली आहे.
आता आम्ही बिर्याणी खाल्ली आणि आमच्याकडे पैसे नाही अकाउंट झिरो आहे. तर आता आपल्याकडे बँक बॅलन्स असल्यासारखं आपण तरी तोंड घेऊन बहिणीला पैसे मागायचे. आता हे बघा, असा नंबर डायल करायचा.
केला आहे. सध्या इतर कोणाशी बोलत आहे. आपण
मग असं नाही बघितला मेसेज तर मग आपण मेसेज टाकायला. फोन नाही उचलला तर मला भांडेच घासायला लागतील. मग पैसे दिले. मला ब्लॉक केलं जर असेल तर मला भांडेच घासायला लागेल. तेच विषय का काय? नको येऊ दे मग. हेलो, पैसा भेज ना, 200 रुपया. मैंने खाना खाया है, अगर तूने नहीं दिया तो मेरे को बर्तन घिसना पड़ेगा फिर यहाँ पे.
आणि खाना खाने से अच्छा काय, खाना खाने से वरचा दगडा खाते ना मैं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
खाती म्हणजे दगडा खाती, ही अक्षासारखी दगडा खाती.
अच्छा, हमको सिखा रिया है.
नाहीतर काय, सारखं बाहेरचं बाहेरचं.
ग, ऐक ना, तुझी आहे ना रेकॉर्डिंग, ऐक ना, तुझी रेकॉर्डिंग सुरू आहे, ब्लॉग सुरू आहे माझा, त्याच्यामुळे मी बोलते तुझ्याशी.
खूप.
आणि तुझे ते खूप असे गोंडस शब्द जे आहेत ना निघालेले, ते असे माझ्या ब्लॉग मध्ये व्हायला लागले रेकॉर्ड.
तू पण.
बहन, पैसे.
तुझं कॉलच नव्हतं घ्यायला पाहिजे ग.
पैसे डाल बहन, चल.
मग काय केलं?
भांडे घासायला लागलेस, मग दुसरं काहीच नसं केलं मी. काय? तो थोडा ना. टाक, तुला काय टाकायचे 2000 मिळेल.
आणि काही खाऊ, तुला काय करायचं? कुठे आहे ग? काय कुठं?
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
का ग? कशाला? आता आम्ही बिर्याणी खाल्लेली आहे आणि ऐक, आम्ही आता दुसरी कुठली वस्तू किंवा कुठली डिश खायला जाणार आम्ही हे तुम्हाला मी सांगते आणि दाखवते मला स्पेशल काय आहे. तर आम्ही एका ठिकाणात चाललो आणखी 15 दिवसाचा एक महिन्याचा सगळा करता एक सोबतच काढून घ्यायचा. म्हणजे कसं गेलं तर कधीच म्हणजे गेलं तर नाही गेलं तर एक महिना महिनाभर नाही जायचं पुढंच, जोपर्यंत पैसे साठत नाही तोपर्यंत. एकदा पेमेंट झालं की मग तेवढं संपेपर्यंत मग असंच बाहेर खायचं. आणि आता बिर्याणी खाली तुम्ही बघितली आणि आता आम्ही एक दुसरी स्पेशल वस्तू खायला चाललो, डिश सॉरी एक काय रे? तर आम्ही ना आता अशी वस्तू म्हणजे असा पदार्थ खायला चाललो की माझा तर खूप जास्त फेवरेट आहे. मी कुठं जरी दिसला तरी मी ते ट्राय करते खूप वेळेच्या नंतर. आणि मेन मुद्दा असा आहे की आम्हाला तिथं लोकेशन माहित नाहीये, तर ते लोकेशन आम्ही आता मोबाईलवर टाकले आणि आम्ही त्या लोकेशनला जातो. आणि तो पदार्थ माझा आवडताय म्हणून आम्ही चाललो एवढ्या लांब, ते फक्त लोकेशन लावू. तर तुम्हाला मी दाखवते. चला आता तुम्ही फक्त लोकेशन म्हणजे आसपास व्ह्यू बघा फक्त संध्याकाळचं कसं वाटतं. तर मग आता मी गाडी चालवणार आहे आणि हा आता माग फक्त व्ह्यू घेणार आहे मला, मी गाडी कशी चालवते. यांनी माझ्याकडे गाडी चालवायला का दिली माहिती का? कारण ह्याला भरोसा नव्हता की मला लोकेशन सांगता येते का नाही. असा खूप लोकांचा कुठं गैरसमज आहे, म्हणजे माझ्या जवळच्या म्हणजे तरी 3-4 माणसांचा, आमच्या मॅडमचा तर खूप मोठा गैरसमज आहे की वैष्णवीला लोकेशन सांगता येत नाही, पण असं नाही लोकेशन सांगता येत नाही, फक्त त्याला फक्त नाही. लेफ्ट राईट, <laughs> अरे बाई राईट दाखवते.
आपे तुला मी सांगितलं पाहिजे ना तुला.
नाही रे, लेफ्ट.
गप्प.
लेफ्ट.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या?
आता तुमचा गैरसमज दूर झाला असेल, वैष्णवीला लोकेशन सांगता येते का नाही सांगता येत. आता राईट साईड.
सातवीं फेल मुझे।
एवढी गर्दी आहे आणि असा विषय का आज संडे असल्यामुळे एवढी डेंजर गर्दी. अक्षय, ज्या आपण लोकेशनला तिथं पण गर्दी असेल का रे?
कुठल्या?
आपण जाणार तिथं गर्दी असणार आहे का?
मी ना नंतरच्या टायमिंगला ना इकडे येणार ह्या साईडला. नेक्स्ट टाइम जेव्हा आम्ही येतो ना ह्या साईडला येणार आम्ही जेवायला, नाश्ता करायला किंवा आईस्क्रीम वगैरे खायला आम्ही या साईडला येणार, कारण खूप मस्त वातावरण इकडं. आम्ही ह्या लोकेशनला जाणार नाही. हे पॉइंट जे आहे ना, हे दिसतंय ना तुम्हाला, ह्या पॉइंटला आम्ही जाणार. तर आम्ही आता ह्या ठिकाणाला आलेलो आहेत आणि बाहेरून एवढं मस्त वाटत होतं, एवढं सुंदर वाटत होतं, पण आतमध्ये आल्याच्यानंतर समजलं म्हणजे असं काही एवढं विशेष नाही. तर गर्दी आहे, सर्व्हिस वगैरे चांगली आहे, ठीक आहे. आणि आम्ही मागवलं होतं, म्हणजे आमच्या डोक्यात खूप वेगळं प्लॅनिंग होतं आणि आलेलं आहे काय मी तुम्हाला दाखवते, म्हणजे तेवढ्या ह्याच्यामध्ये काय आलं तुम्हाला दाखवते. चीज पेस्ट्री मागवली आणि अक्षय चहा मागवलाय, कारण अगोदर आम्ही बिर्याणी खाल्ली ना, त्याच्यामुळे फक्त चहा घेणार आहे. आणि माझी इच्छा होती खूप जास्त, मला पेस्ट्री हा प्रकार खूप जास्त आवडते, म्हणून मी पेस्ट्री मागवली आणि अक्षय चहा मागवलाय. झक मारली. आता असं वाटायला लागलं. पैसे तर पैसे गेले आणि ह्याला चव सुद्धा नाही काही. त्याच्यापेक्षा जास्त आमच्या कॅफेचे एवढी मस्त लागली असती ना, फक्त तिकडे जायचा कंटाळा आला आम्हाला जवळ. आणि ह्या ठिकाणाला आम्हाला यायचं होतं, पण आम्ही नाही येत त्या चिंचवडच्या कॅफेला. आणि विषय काय झाला, इकडचे एक्साइटमेंट खूप फेमस ठिकाण आहे, म्हणलं चला आपण जाऊन बघू. पश्चाताप व्हायला लागला आता पैसे द्यायच्या टायमिंगला लोक गैर होते.
जातो खाली निघून बिल पे करून.
म्हणजे तर जाऊ दे, पण पैसे द्यायच्या टायमिंगला आता असं होते ना, ते जर आपल्या मनाला शांती कधी वाटते, जर एखादी वस्तू आपल्याला घ्यायची एक्साइटमेंट नाही तेवढ्या, आणि ती जर आपल्याला तेवढी लागली, चांगली वाटली.
दूध आणि पत्तीच वाटली.
असं चहा आयुष्यात कधी केला नाही. याच्यामध्ये आमच्या चहाचा चहा, आमच्या कॅफेचा चहा तरी किती पटीने 10 पटीने बरा आहे. कशाला आला असं नाही. अरे तेवढा पण चांगला नाही काही तर कुठं एवढा पीक बसतो.
37 रुपये दिले.
37 रुपये दिले म्हणजे
आपण 2 रुपये सोडत नाही कोणाला.
तो विषय नाही रे, 2 रुपये सोडत नाही, पण आपल्या तर क्वालिटी ना आपल्या तिकडच्या चहाला. पेस्ट्री खायची ती, पेस्ट्री खायची ती खूप दिवसाची इच्छा होती. माती खाली इकडं आला. चला.
अंकल, अख्खं बिर्याणीचं बिल सुद्धा एवढं झालं नाही ना, 200 रुपयाला चुना लावलाय आम्ही. तर आम्हाला म्हणजे मला म्हणजे आम्हाला आहे ना आता व्हिडिओ शूट करायचे होते थोडेसे, कारण माझे व्हिडिओ थोडेच झाले, मला नंतर वेळ पण नाही भेटत. म्हणजे माझं लोकेशन हे असते व्हिडिओ शूट करा, तुम्हाला दाखवते मी बघा. इथल्या एरियामध्ये मी ना व्हिडिओ काढते. तर विषय असा झाला की मला एक अर्जंट काम आलेलं आहे आता घरी, त्यामुळे काय झालंय मला जायचंय आता घरी. आणि घरी जाता जाता मी एक अजून एक वस्तू खरेदी करणार आहे स्पेशल, म्हणजे स्पेशल वस्तू खरेदी करायची आहे मला, ते तुम्हाला दाखवते. आणि आणखीन एक स्पेशल गोष्ट की लवकरच आपले मिनी ब्लॉग पण सुरू होणार. म्हणजे थोडी कसं, अरे वा इथं मार्केट बसतं यार, कधी बसणार रे? अरे चांगलं सांगते ना मी गाईबाने, मस्त आहे रे. नाही, आज संडे असल्यामुळे की बहुतेक बहुतेक आज संडे असल्यामुळे बहुतेक पहिले ते, कारण आमचं नेहमी इथे येणार असते, संडेला कधी येत नाही, कारण आम्हाला वेळच नसते संडेला यायला. एवढी संडेला, संडे सॅटरडे आम्हाला सुट्टी नाही, जर इमर्जन्सी असेल तर तरच, नाही तर मग. आणि तर आता आहे ना मी काय वस्तू खरेदी करणार तुम्हाला दाखव. आता आम्ही आमच्या लोकेशनला आलो, त्या त्या साईडने आलो आम्ही मागच्या. आणि हे बघू शकता तुम्ही आपले लोकेशन, आपल्याला काही खरेदी करायची इथून बघूया. भैया छुरी है क्या? छुरी हो ना भैया, ये कितने का कटर? वाओ, ये नहीं, ये कितने का है? इसमें छोटा वगैरह कुछ आएगा? ये किस लिए?
कढाई तडका.
ओ वाह, ऐसे उठाते हैं.
तडका.
660 का. इसमें कुछ कम वाला नहीं है क्या, छोटा वाला? इस पे रेट लगा है क्या? ये छुरी दिखाइए पहले, चलिए.
बडा दोगे?
हाँ.
कोणाला घ्यायची?
मला घ्यायचे आता लवकर.
तुला घ्यायची, टाइम आहे अजून घ्यायची.
अयो, 750, 875 आहे मला. झोप नाही करते.
नाही बडा दो.
छुरी का? हाँ, नहीं बड़ा भी नहीं बहुत, ऐसा इतना वाला जो डिस्काउंट आहे.
नाही, त्याच्यामध्ये कमी नाही.
210ला आणखीन दाखव ना याच्यामध्ये. नको बाबा, अशी नको, ही दाखव आपली. ती घेऊन कसलं आणि माहित नाही.
हे बघा.
ठीक आहे तिला. हो.
हे कितने को है? डिस्काउंट मार के बताओ. हे लय आहे ना, काय बघा कापायला कांदे बिंदे.
ते
मस्त आहे.
फ्रीज मध्ये शॉपिंग करण्याचा. भैया, 360 का कर दिया वो. उसका बिल बना दो, मतलब कर दो ना उसका प्राइस. अच्छा, 500 रुपये पडले मला.
तो ते मला माहिती नव्हतं हे.
तुला माहित नाही ना, माझे पडले ना पण.
पैसा नाही भाई मेरे पास.
अरे यार. घेतले ना. तरी म्हणलं हे मला किती वेळ झाला म्हणते, तुझ्या लक्षात येईल, तुझ्या लक्षात येईल. तू पडलेली कसं काय घेतलं? माझ्या खिशातून काढले ना तू.
ब्लॉग मध्ये शूट झालेला, ते कुठून काढले, कसे काढले?
धन्यवाद, खरंच मला जीव दिलंस का तू?
ओके.
खरंच मला एवढं म्हणजे असं एकदम माझं हे झालं होतं माहिती का, असं धडधड वाढली होती माझी. चुना लागलाय मला खूप जास्त पैशाला. बाहेर वेस्ट गेले तिकडे पैसे आणि पाहिजे त्याच्या गोष्टी मनाने घडलेल्या. आणि डायरेक्ट मला असं वाटलं 500 रुपये हरले. ते माझे नव्हते, पण मला भरायला लागले असते ते 500 रुपये. पण यांनी काढून घेतले ते माझे पैसे, 500 रुपये.
काढून नाही, पडले होते खाली.
पडले होते. ठीक आहे, तर मी या ब्लॉगचा एंड करत आहे आणि लवकरच भेटूया नवीन ब्लॉग मध्ये काहीतरी नवीन घेऊन. Bye bye.
तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो. वो जो लाल वाला बटन है, उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.